नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात वांग्याची शेती कशी करावी, त्या संवादामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, वांग्याला आळवणी कशा कराव्यात आणि किती दिवसातून कराव्यात ह्या विषयावर मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. वांग्याची आपण लागण केली, लागण केल्यानंतर रोप लावलं, रोप लावल्यानंतर त्याचं म्हणजे प्लॅस्टिक मल्चिंग करून घेतलं. मल्चिंग केल्यानंतर मल्चिंग करायच्या बी अगोदर आपण एक दहा गाडी शेणखत आणि डी ए पी एक पन्नास किलो, जर काळी जमीन असेल तर मात्र सुपर फॉस्फेट एक अडीचशे किलो आपण त्यात टाकलं. त्याचवेळी मॅग्नेशियम सल्फेट एक पंचवीस किलो, झिंक सल्फेट एक दहा किलो, फेरस एक दहा किलो आणि ग्रीनफर्ट सॉईल एक वीस किलो आपण त्यात टाकून दिलं आणि आपण पेपरवर मल्चिंग केले. त्या म्हणजे बो होल पाडून जे आपण तिथं वांग्याचं रोप लावलं. बेसल डोसासाठी आपण दिला की बराच काळ नऊ ते बारा महिने आपलं वांग एका जागेवर राहतं, त्यामुळे पुन्हा बेसल डोस आपल्याला देता येत नाही. काय द्यायचं ते इनलाईन ड्रीपमधनं फक्त आपण देऊ शकतो, अशासाठी आपण बेसल डोस दिला. त्यानंतर मात्र दर पंधरा ते वीस दिवसांनी मात्र त्या वांग्याला आळवणी देणं गरजेचे आहे. बुंद्यावरच आळवणी दिली, जिथं जे आपण पेपर मल्चिंगमधून जे का रोप आपलं लावले तिथंच आळवणी दिली तर अत्यंत चांगला फायदा होतो. त्याला ग्रीन ह्युमिक एकरी किमान दोन ते तीन किलोची आळवणी किंवा ड्रीपमधून दिलं तरी सुद्धा चालेल. तेरा झिरो पंचेचाळीस पाच किलो आणि कॅल्शियम नायट्रेट तीन किलोचं ड्रीपमधून आळवणी दिली तरी चालेल, फर्टिगेशन केलं तरी चालेल. त्याचवेळी बारा एकसष्ट झिरो पाच किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो एकत्र आपण ड्रीपमधून दिलं आणि ह्या तीन खतांचे डोस देण्याबरोबरच शंभर लिटर पाण्याला बावीस टीन अडीचशे ग्रॅम आणि सल्फर अर्धा किलो असं आपण एकत्र केलं आणि त्याची आळवणी पंपाच्या साहाय्यानं झाडाच्या बुंद्यावरच जर घेतली तर आपल्याला मुळीवर वाढणारे रोग आणि कीड आपल्याला चांगले थांबवता येतात, रोग आपल्याला चांगले थांबवता येतात. कारण वांग्यावर आणि टोमॅटोवर सुद्धा मुळीवर मर रोग येण्याचा जास्त धोका असतो. अशासाठी ह्या सल्फर आणि बाविस्टीनमध्ये झिरो बावन्न चौतीस एक किलो तीन किलो जरी त्यात आळवणी आपण घातली तरी सुद्धा आपल्याला त्याचा चांगला फायदा मिळतो. वीस ते तीस दिवसांनी मात्र पुन्हा एकदा आळवणी आपल्याला द्यायची आहे, ती पुन्हा एकदा कॅल्शियम नायट्रेट पाच किलो आणि तेरा झिरो पंचेचाळीस पाच किलो, ग्रीनफर्ट पाच लिटर आणि मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो इथं मात्र आपल्याला ड्रीपमधनं द्यायचं आहे.
ग्रीनफर्ट पाच लिटर आणि मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो एकत्र ड्रीपमधून द्यायचं आणि त्याचवेळी झिरो बावन्न चौतीस पाच किलो आणि बोरान एक किलो ड्रीपमधून द्यायचं. म्हणजे कळी ह्या काळात आपली लागायला चालू होते. पंचेचाळीस दिवसापासून म्हणजे तीस दिवसापासून कळी लागायला चालू होते आणि पुढे ते कळी शेवटपर्यंत म्हणजे नऊ ते बारा महिन्यापर्यंत आपली कळी चालूच राहते. ह्यासाठी ह्याच काळात जर आपण झिरो बावन्न चौतीस पाच किलो आणि बोरान एक किलो दिलं तर कळीचं फळात रूपांतर होण्यासाठी खूप चांगला त्याचा फायदा होतो. आळवण्या घेताना ह्या मात्र पाच ते सात दिवसातून एकदाच घ्या, ह्याच्यापेक्षा जास्त आळवण्याची फारशी गरज नसते. जास्त खताचे डोस दिले पाहिजेत अशातले भाग नाही, कारण वांग्याला रोग कमी आणि कीड थोडीशी जास्त असते. तीस ते पन्नास दिवसाच्या काळात जर आपण तीस ते पन्नास दिवसाच्या काळात जर आपण कॅल्शियम नायट्रेट पुन्हा पाच किलो, बोरान एक किलो आणि कॅल्शियम सल्फेट पाच किलो ड्रीपमधनं पुन्हा दिलं तरी चांगला फायदा होतो. त्याचवेळी ग्रीनफर्ट पाच किलो पाच लिटर आणि मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो ड्रीपमधून देण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर पुन्हा एकदा मुळांची चांगली वाढ होण्यासाठी एकरी दोन किलो ग्रीन ह्युमिक ड्रीपमधून द्यायचा प्रयत्न करा. त्याचवेळी बारा एकसष्ट झिरो पाच किलो शाकीय वाढ सुद्धा गरजेची असते. इथं मात्र कुठेही आपण युरियाचा उल्लेख करत नाही आहे, कारण वांग्याला नायट्रोजनची मात्रा जास्त द्यायची नसते, कारण त्यानं रोग आणि किडी वाढतात आणि शाकीय वाढ जास्त होते, फुलांची संख्या कमी लागते. अशासाठी बारा एकसष्ट पाच किलो आणि त्यात पुन्हा एकदा मॅग्नेशियम एक पाच किलो घातलं तरी सुद्धा आपल्याला चांगला फायदा होतो. जर वा रोपांची मर आपल्याला जास्त होते असं वाटलं तर, किंवा रोपांची मर होत नसेल तरी सुद्धा रिडोमिल एकरी अर्धा किलो आणि सल्फर एक किलो आळवणी बोंद्यावर द्या. रिडोमिल अर्धा किलो आणि सल्फर एक किलो. त्यानंतर पुन्हा एकदा ह्या तीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान झिरो बावन्न चौतीस पाच किलो आणि अर्धा किलो सल्फरची ड्रीपमधून मात्रा दिली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर एकावन्न ते नव्वद, नव्वद ते एकशे वीस, एकशे वीस ते दीडशे, दीडशे ते एकशे ऐंशी दिवसापर्यंत आपल्याला काय आळवण्या द्यायच्या आहेत त्या ह्या व्हिडिओमध्ये ह्या विषयावर मी पुन्हा एकदा वेगळ्या व्हिडिओमध्ये संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. ह्याच काळात जर आपण ट्रायको आणि सुडोची ड्रीपमधून एखादी आळवणी दिली गरजेनुसार तरीसुद्धा आपल्याला मुळीवर असणारा जी बुरशी आहे ती सुद्धा चांगल्या पद्धतीने मरू शकते.
बटलर जरी आपण एकरी एक लिटर ड्रीपमधून दिलं तरी सुद्धा त्याचा चांगला फायदा होतो. जमिनीतल्या ज्या आळ्या किडी आहेत त्या शोधून खाण्याचं काम बटलर करतं. मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितलं की रोग आणि किडीवर अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियंत्रण आपल्याला मिळवायचं असेल तर शेंडे पोकळणाऱ्या अळीसाठी सगळ्यात जास्त तीच अळी आहे, फळ पोकळणारी आणि शेंड पोकळणारी जी अळी आहे त्या अळीचाच आपल्याला प्रादुर्भाव होतो. तो मागचा व्हिडिओ नक्की ऐका, आपल्याला हंड्रेड पर्सेंट चांगल्या पद्धतीचं कंट्रोल आपल्याला मिळून जाईल. चांगल्या पद्धतीचं कंट्रोल मी बऱ्याच वेळा सांगतो, पृथ्वी आपल्या बापाची एकट्याची नाही आहे, सगळ्यांची आहे. रोग किडी येणारच आहेत, त्या कंट्रोलमध्ये ठेवण्याचं फक्त आपण काम करायचं आहे, नेस्त नाबूद करणं शक्य होणार नाही आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.